ला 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 ला.
किरणाची सतरंजी माझ्या अंगणी घाले रांगोळी, पहाटेला पशु पक्षी येते भरारी उंचा भाळी. किरणाची सतरंजी माझ्या अंगणी घाले रांगोळी, पहाटेला पशु पक्षी येते भरारी उंचा भाळी. पाना फुलाचा शोभून दिसे कसा सुंदर देखावा.
या बाई दुनियेची रीतच आहे निराळी.
जशी निघाल्या सूराप्रमाणे घुमळते गळी,
पण काही नराधमांमुळे जातो त्यांचा बळी.
अशा अत्याचाराला धाक द्यायला आहे का मग कोण वाली?
अगं आपणच म्हणजे
आपण म्हणजे जनता जनार्दन सर्वांनी मनावर घेतलं तर का नाही होणार?
बरोबर आहे तुझं, पण आपण बोलतोय या प्रेक्षक वर्गाचं काय?
अगं प्रेक्षक वर्ग पण असणार ना आपल्यासोबत. अशा नराधमांना ठेचायला हो बोला आहात की ना? अगं बाई, अगं थोडीशी लचक भरली बघ.
आता काय झालं तुला लचकायला?
अगं आताच्या माणसांना लचकायला कोणतं कारण लागत नाही.
पण आता वय वर्ष होत नाही साठी, त्याच्या आधी तुझी असेल साठी.
हो, आधीची माणसं कशी स्वतः शेती करून आपली उपजीविकता भागवायची, आणि आता काय वेगळंच बघ.
का कुणास ठाऊक, पण परिस्थिती थोडीशी बदलते. लोक चुलीवरचं जेवण खायला पसंत करतायत. नाचणीच्या भाकरीसाठी लोक तरसतायत.
आताची लोक नाचणी विकत घेतात, पहिल्यासारखी शेती करू लागले तर.
जर आणि तर यामधील परिस्थिती तुमच्या लक्षात आलीच असेल.
अगं हो, पण याच्या पुढची वाट कोठून आणि कशी?
अगं मला तर मुळीच माहिती नाही बघ.
अगं आता काय करायचं? आता काय, ते थेरड्या मावशीला बोलवावं लागणार.
हो हो, मारते बघ.
ए राधे, मारकी मावशीला
मावशी, अगे मावशी.
आली ग आली.
वेळ का झाला बाजारा, आरोळी दिली मावशीला. तयारी करून सजून धजून येते जोडीला. बाजारा बोलवले गोड बोलीला. वेळ का झाला बाजारा, आरोळी दिली मावशीला. वेळ का झाला बाजारा, आरोळी दिली मावशीला. तयारी करून सजून धजून येते जोडीला. तयारी करून सजून धजून येते जोडीला. बाजारा बोलवले गोड बोलीला. बाजारा बोलवले गोड बोलीला. नवरा माझा वाद घाली सांज सकाळचा, पोरा बाळचा पसारा वरून बाई ग बाई, जमली. किती फास्ट वाजवतात हे. नमस्कार, बरं आहे ना?
नमस्कार.
बरं ठीक आहे. आता यांच्याकडे बघते जरा. अगं बाय बाय, माझं पिल्लू, माझं सोनं.
ए मावशी, एवढं गोड बोलून तुझ्या तोंडाला मुंग्या येतील की.
अगं तू एवढी कोण आलीस माझ्या तोंडाला मुंग्या आणणारी?
अगे थेरडे, काय झालं तुझ्या बडबड करायला?
काय थेरडे, तुला म्हणूनच सांगते, तशी मी आहे अजून तर मी ताट, तशी मी आहे अजून तर मी ताट, माझं वय झालंय नाही अजून 60. परत जर बोललीस थेरडी तर घशात घालेन सगळं. अगं हे पोरीनो,
काय ग मावशी?
अगं हे बाई, तुझी नथ पडली का?
काय ग मावशी?
अरे पडू दे, सावकाश लाव. एवढ्या गडबडीने कशाला मला बोलावलं?
अगं मावशी, आम्ही पोरी थाट माट करून मथुरेच्या बाजारात चाललोय बघ.
असं आहे का?
हो मावशी.
अगं मग जायचं ना.
ए थेरडे, तुला यायचं असं तुला नाही नको येऊ जा.
बरं ठीक आहे, जाते मी.
अगं थांब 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 मावशी थांब ग.
तुला म्हणून सांगते, जर माझ्यासोबत बाजाराला यायचे असेल तर माझ्या सगळ्या अटी मान्य करायला लागतील तुला.
चालेल मावशी.
चालेल ना? हो. आली वटणीवर. अगं पोरीनो, बाजाराला जायचं खरं आहे ग.
काय ग मावशी? हो ग मावशी.
तुम्ही जे नेसलंय ते दिसतंयच, पण घेतलंय काय? अगं माझ्या मिटुकले बाई, ते सांगितलंच पाहिजे. त्याच्याशिवाय तुमच्या माळाची मी आरोळी कशी बरं देऊ? बाई राधा, काय घेतलंय काय बाजाराला?
काय ग मावशी? अगं मावशी सांगतेच एक. सांज सकाळी यमुने तीरी माठ भरले पाण्याने.
घ्या, आता यमुनेच्या तीरात तिला पाणीच मिळणार ना.
अगं मावशी ऐकून तर घे पुढचं.
म्हणजे अजून पुढे आहे.
हो मावशी.
बरं बरं सांग.
सांज सकाळी यमुने तीरी माठ भरले पाण्याने, गडबड केली या बायाने, माठ भरले बघ दह्याने.
मेली वासाडीच आहे म्हणजे तू दही आणलंय?
हो ग मावशी.
पण दह्यात जास्त पाणी नाही ना टाकलंय?
नाही ग मावशी.
बरं बरं हो माझ. अगं ये पिचून रे,
काय ग थेरडे?
जल्ल मेलीचं नाव कुणी ठेवला नाही का मलाच काय कळत नाही. जरा मागे होशील? हो ते जरा मला बोलू दे. तुम्हाला म्हणून सांगते, आवाज येतोय ना? तिचं पहिलं लग्न झालंय, पण एवढी वात्रट आहे ना, म्हणून मी हिचं दुसरं लग्न करायला तयार आहे. आणि मुख्य कारण म्हणजे हिच्या कोणत्या अटी नाही आहेत. थेराडे साहेब, आताच्या लग्नाच्या वेळी पोरींच्या काय अटी असतात माहितीच असेल तुम्हाला. पहिली अट, ओ आजीबाई, पहिली अट या पोरींची डबड आहे काय, बरोबर ना? म्हणजे सगळ्यात तसे नसतात काय विद्यार्थी, बरोबर आहे ना? डबड आहे काय? दुसरी अट दादासाहेब, अरे दुसरी अट काय माहितीये? कोणतीही म्हणजे दुसरी अट काय आहे पोरींची?
हा सांग सांग सांग.
जरा थांब. मुलग्याला सरकारी नोकरी आहे का? तिसरी अट, मुलाचं मुंबईत स्वतःचं घर आहे का? बरोबर आहे ना? पण माझ्या या हिऱ्याच्या अशा कोणत्याच अटी नाहीत बरं. पण काय आहे ना हिरे, तुला म्हणून सांगते आणि तुम्हालाही सांगते, ही सगळी मोहमाया आहे, मोहमाया आहे. जर जोडीदार व्यवस्थित असेल तर संसार कसाही असो अगदी नीट होणारच, आमच्या सरकारांसारखा. बरोबर आहे ना?
अगं बाई, काय गं मावशी, कशाला हाक मला दिला?
हा कशाला दिला नाही, काय घेतलंयस काय बाजाराला?
आया मी सांगू?
मग काय आम्ही? अगं तूच सांग.
हो सांगते ऐक.
काय? हा
होता कोंबड्याची बांग तेव्हा आली मला जाग.
वा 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 वा, कोंबड्याच्या बांगेने उठते.
अगं पुढचं ऐक तर.
अजून पुढे आहे?
हो मग.
बरं सांग.
होता कोंबड्याची बांग तेव्हा आली मला जाग. गोट्यात जाऊन पडली गाई वासरांची गाठ.
जल्ल मेलीच. आता गोठ्यात जाऊन गाई वासरांचीच गाठ पडणार.
अगं तुला पुढचं ऐकायचंय की नाही सांग?
म्हणजे अजून पुढे आहे?
हो मग.
बरं सांग सांग.
गोठ्यात जाऊन पडली गाई वासरांची गाठ, म्हणूनच मी घेतलंय दुधाचे माठ.
अरे वा वा, म्हणजे तू दूध आणलंय, म्हणजे स्वतःच्याच गाईचं आहे ना?
हो मावशी. हो हो.
बरं हो माझ. अहो बाई, ही माझी नवीन अंगलाई आहे, बिटुकलीच आहे.
काय गं मावशी?
काय घेतलंय काय बाजाराला?
ऐक मावशी, दया दुधाची विक्रीने प्रपंच चालतो आमचा नवा.
हो हो. अगं बाई तुझाच नव्हे, आम्हा सर्व गोपिकांचा प्रपंच त्याच्यावरच चालतो.
अगं मावशी ऐकशील तर?
हा हा सांग बघू.
दया दुधाची विक्रीने प्रपंच चालतो आमचा नवा. मी आणलाय खावा, तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर सरळ लाईन लावा.
हिला सरळच लाईन आवडते, अजिबात वाकडे जायचं नाही. बरं हो माझ. अगं बाय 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 सुंदरा, काय घेतलंय काय बाजाराला?
काय ग मावशी? हो मावशी ऐक तर.
हो हो.
तू तू मिमी करता करता झाली भांडणे खूप.
काय तू चाललंय तुझं?
अगं मावशी ऐकून तर घे. अगं तू तू मिमी करता करता झाली भांडणे खूप. आता सगळ्यांनी बसा चूप आणि मी घेतलंय तूप.
हा बसली बाई, तू तूप घेतलंय? हो मावशी. तुपासारखं ग माझ्या बाईचं. बरं हो माझ. किती शायनिंग मारते.
मावशी गर्भ चाललंय बघ तिचं.
बरं तिला घेऊया का बाजाराला?
हो मावशी घेतलंच पाहिजे बघ.
अगं ए चमेली, जल्ल हिला काय पण म्हणा, चमेली म्हणा, दाबेली म्हणा, मोठेली म्हणा, अगली ओ देणारच.
अगं मावशी.
बाय बाय चमेली. नाही नाही, पण चमेली जरा चुकीचंच वाटतंय नाही का? चमेली चुकीचंच वाटतंय ना? दाबेली नाही, ही आहे माझी फुगेली. हो फुगेली बाई, काय घेतलंय काय बाजाराला?
काय ग मावशी? अगं मावशी मी घेतलंय लोणी.
लोणी, लोण्यासारखी हाय माझी गोणी. अरे पोरीनो, चला तर मग.
काय ग मावशी?
अगं हे राधाबाई, अगं आता काय झालं?
आता काय झालं म्हणजे आम्हा मुलींना विचारलं, तू काय घेतलं सांगितलं नाही बघ.
अगं माझं काय मेलीच, कशात काय अन फाटक्यात काय. चला तर.
ग मावशी सांगितलं पाहिजे बघ.
एवढा हट्ट अन माझ्याशी?
हो ग मावशी. हो.
बरं ठीक आहे, तुम्हाला म्हणून सांगते. तर बाजाराला जायचे आहे, वळणा वळणाची वाट.
हो का मावशी?
बाजाराला जायचे आहे, वळणा वळणाची वाट. माझ्याकडे आहे ताक, आता करूया ना शृंगार थाट.
हो मावशी.
हे
काय ग मावशी?
पण हा यमुनेचा घाट फार बाई अवघड आहे.
हो मावशी.
आपण शृंगारी गीत गायलं तर घाट कधी संपेल हे कळणार सुद्धा नाही.
हो मावशी.
चला तर मग.
साज करुणी चालली, नार सजली शृंगारे, डोई गजरा माळलेला, माठ सारा भरलेला. सजनी चला जाऊया, सजनी चला जाऊया, डोंगर दाटला बाजारा, डोंगर दाटला बाजारा. काय आज केला नखरा, काय आज केला नखरा, डोंगर दाटला बाजारा, डोंगर दाटला बाजारा. डोईला गजरा माळला गजरा,